नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत बॅक साईड हुक आणि आपल्याला अस्तर अगोदर आपण कटिंग केली आणि Blouse Finishing ह्या चॅनलला फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे का कशा पद्धतीने आपण याची कटिंग केली, तर व्हिडिओ जाऊन पूर्ण बघा. आता आपल्याला करायचे आहे ब्लाऊज पीसावर कटिंग, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता ज्यावेळेस आपण अस्तर कटिंग करतो, कटिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला मेन ब्लाऊज पीसावर कटिंग करायची, तर कोणती काळजी घेतली पाहिजे, तर कंटिन्यू करा म्हणजे तुमच्या लक्षात राहील. हा आहे ब्लाऊज पीस. आता आपण याची बाही नंतर कटिंग करू. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता पाठीचा भाग ज्यावेळेस आपण कट करतो नॉर्मल, म्हणजे आपण ज्यावेळेस पुढच्या बाजूने हुक घेतो त्यावेळेला आपण बंद बाजू जरी घेतली किंवा ओपन जरी घेतली तरी चालते. पण आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या बाजूला आपल्याला हुक करायचं आहे. मग ह्यो पाठीमागचा भाग ओपन साईडने जरी आला तरी काहीच हरकत नाही, व्यवस्थित येऊन जातं. आता मला इथं बाही कटिंग करायची, तर मग मी थोडीशी जागा ठेवते. 6 इंच तरी मी कपडा याच्यातून काढून टाकते. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर पाठीच्या भागाला मी बघू शकतात ओपन बाजूनी ठेवले कपडा आणि हा बंद आहे, तर आपल्याला हा खुला करायचा आहे. आता आपल्याला फ्रंट बाजू कटिंग करताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, आता आपण ज्यावेळेस फ्रंट भाग कट करतो तर त्यावेळेला आपल्याला बंद बाजू लागणार आहे. तर ते जो आपला फ्रंट भाग आहे तो आपल्याला याच्यावर ठेवायचा आहे बंद बाजू. जसा हा पण बंद आहे, तुम्ही बघू शकता हा बंद भाग आहे आणि आपल्याला मग बंद बाजूनेच ठेवायचा आहे. ओपन साईड ठेवू नका, मग समोरून ते व्यवस्थित दिसणार नाही शिलाई आल्याच्या नंतर. दोन्ही लेअर एक सोबत आहे का नाही आपल्याला चेक करायचे. कमी वेळामध्ये आपण ह्या ब्लाऊजची पूर्णच कटिंग केली, तर नक्कीच Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आपले दोन चॅनल आहेत, मी व्हिडिओच्या खाली लिंक देते, मी दुसऱ्या चॅनलची हर एक व्हिडिओ खाली मी लिंक देत असते, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. हा झाला आपला फ्रंट भाग कट करून. आता आपण याची बाही कटिंग केलेलीच नव्हती, तर आपण बाही कटिंग करू. आता बाहीला जास्त कपडा उरलेला नाही, पण आपण याच्यामध्ये कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे ते बघूयात.
आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर जो पाठीचा भाग आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. 8ची घडी येते तर आपल्याला 9.5ची तरी घडी लागेल याला. घडी मात्र व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायची. आता आपल्याला जेवढं शिवण्यासाठी लागतंय मी तेवढं बाजूला केले आणि मग मी 4.5 इंचावर बाही ठेवली. जवळजवळ आपण 4ची बाही घ्यायची तर आपण मग 5 इंच घेऊयात, सॉरी 4.5 इंच किंवा 5 इंच, 5 इंच घेऊ. आता 8 इंचाची घडी आहे, 8 इंचाच्या घडीवर आपल्याला एक मार्किंग करायची, प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला ॲड करायचं आहे आणि नंतर मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एकदा चेक करून घेते खालचा कपडा बरोबर आहे का. आता दंड घेर आपल्याला 6 इंचावर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 2 इंच लूजिंगसाठी. हा भाग आपला इथं जाणार आणि हा भाग इथं जाणार. तर अशा पद्धतीने आपण बाहीची कटिंग पण केली. तर कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.